Ambernath विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रचारार्थ राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत काल विराट महाविजय संकल्प सभा संपन्न झाली. अंबरनाथ येथे आयोजित करण्यात आलेल्या या सभेला मोठ्या संख्येने नागरिकांनी व महिलांनी उपस्थिती लावली होती. या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, गोपाळ लांडगे, मुरबाडचे भाजप उमेदवार किसन कथोरे, भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे उपस्थित होते. या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डॉक्टर बालाजी किणीकरांच्या कामाचं कौतुक केलं. तसेच वीस नोव्हेंबरला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून डॉक्टर बालाजी किणीकर यांना मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे.
आपल्या बालाजीला निवडून देणं म्हणजे मी सांगितलंय तुम्हाला की तुमच्या या लाडक्या भावाला एकनाथ शिंदेला निवडून देणं, हा विश्वास मी आपल्याला देतो. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो, वीस तारखेला पहिलं उठायचं, काय करायचं, पहिलं मतदान करायचं. आमचे भाऊजींना घरच्यांना पण सांगा, चहा वगैरे नंतर पिऊ, पहिलं मतदान करू, नंतर येऊन चहा पिऊ. हे तुम्ही करणार? हे तुम्ही करणार?
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.